कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातले असून पाच जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला आहे. त्यात कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे. गेल्या दोन दिवसापासून संततधार पावसामुळे इचलकरंजीतील पंचगंगा नदी यंदा पाचव्यांदा पात्राबाहेर पडली आहे. पंचगंगेच्या लहान पुलाला पाणी लागल्याने सोमवारी सायंकाळीच त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. गेल्या चोवीस तासात तब्बल पाच फूट पाणी वाढून पातळी सत्तावन्न फूट सहा इंचावर पोहोचली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख धरणे तुडुंब भरले आहेत. राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे उघडून अकरा हजार पाचशे क्युसेसपेक्षा अधिक विसर्ग करण्यात आला. परिणामी पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. जिल्ह्यातील अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाले असून मुसळधार पावसामुळे घराबाहेर पडणे नागरिकांसाठी मुश्किल झाले आहे. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा पूर्ण सज्ज ठेवण्यात आली आहे. यंदाच्या मान्सूनमध्ये पंचगंगा नदी पाचव्यांदा पात्राबाहेर पडली आहे. मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसाळ्यात यापूर्वी पंचगंगेची पातळी एकसष्ट फुटावर पोहोचून पाणी पात्राबाहेर गेले होते. त्यानंतर पाणी ओसरले होते. सध्याच्या स्थितीत नदीची इशारा पातळी अडुसष्ट फूट तर धोका पातळी एकाहत्तर फूट इतकी आहे. ही माहिती इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण विभागाचे प्रमुख संजय कांबळे यांनी दिली.